सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
मिरज सुधार समितीच्या अध्यक्षपदी राकेश दादासाहेब तामगावे यांची निवड. मिरज सुधार समितीच्या अध्यक्षपदी राकेश दादासाहेब तामगावे यांची निवड करण्यात आली असून मिरज शहरातील नागरिकांच्या प्रश्नासाठी कार्य करणाऱ्या सामाजिक कार्यकर्ते मिरज सुधार समितीच्या अध्यक्षपदी राकेश दादासाहेब तामगावे यांची निवड करण्यात आली आहे. तसेच कार्यवाहकपदी असिफ निपाणीकर यांची निवड करण्यात आली आहे. ॲडव्होकेट CA Patil, समितीचे संस्थापक ॲडव्होकेट AA Kazi यांच्या उपस्थितीत नवीन निवडी. यावेळी संतोष जेडगे, राजेंद्र झेंडे, सहकार्यवाहक अभिजित दाणेकर, खजिनदार रामलिंग गुगरी, संपर्क प्रमुख श्रीकांत महाजन, समन्वयक शंकर परदेशी आदींच्या विविध पदावर निवडी करण्यात आल्या. तसेच या निवडीच्या वेळी सर्व कार्यकारी सदस्य उपस्थित होते. मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.